नमस्कार, मी doctor Avneesh Gupte, spine super specialist, Vinayak spine hospital, Pune, Maharashtra. आज मी माझ्या OPDच्या बाबतीत काहीतरी म्हणणार आहे. आमचे जे मणक्यांचे OPD आहे, तिथे येणाऱ्या व्यक्ती आणि त्यांची वेळ खूप महत्त्वाची असते. पेशंट आलं OPDमध्ये, मला दाखवलं, आम्ही पेशंटना काही तपासणी सजेस्ट केले, समजा एक्सरे किंवा MRI निदानाकरता, तर पेशंट लगेच बाहेर जातात आणि लगेच 6 मिनटात MRI करून, तपासणी करून आमच्याकडे पुन्हा येतात आणि आम्ही लगेच MRI त्यांना दाखवतो. पहिले दाखवतो मणका कसा दिसतो, ज्यांना करून त्यांना शिरदाब कुठे लगेच समजेल, कारण पहिले मणका नॉर्मल समजेल तरच शिरदाब समजणार. आम्ही त्यांना एवढा व्यवस्थित समजावून सांगतो सविस्तर की त्यांना लगेच समजून जातो की शिरदाब कुठे, आणि मग त्याच्यावर लगेच आम्ही सल्ला देतो की ऑपरेशन करायचे किंवा अजिबात करायची गरज नाही. तर सर्वात महत्त्वाचं आहे की बाकी ठिकाणी जे 3 ते 4 विजिट लोक वेळ देतात की पहिल्यांदा जाणार डॉक्टरकडे, मग पेशंट काहीतरी MRI एक्सरेसाठी परत येणार हॉस्पिटलमध्ये, मग त्याच्यानंतर तिसऱ्या वेळा रिपोर्ट उचलायला येणार आणि चौथ्या वेळा फेर तपासणी भरून पुन्हा डॉक्टरांना भेटणार आणि विचारणार खरं ट्रीटमेंट काय पुढे, ऑपरेशन लागणार किंवा नाही लागणार. हे सगळं आम्ही लगेच आलेले संपून टाकायचा प्रयत्न करतो लवकरात लवकर, ज्यांना करून पेशंटना परत यायची गरज पडू नये आणि पेशंटना परत प्रवास करून आमच्याकडे, आता लांबचे व्यक्ती आहेत त्यांना खूप त्रास होणार किंवा ज्यांना वेळ कमी आहे त्यांना वारंवार बोलायचे तरी त्रास होणार, तर ते आम्ही टाळायचा प्रयत्न करतो आणि पेशंटचं संपूर्ण समाधान एका OPDमध्ये करायचा प्रयत्न करतो एका दिवशी. आभार.